नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. लातूर येथे जिल्हा परिषद समोर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा भव्य मोर्चा काढण्यात आला, तसेच बेमुदत आंदोलन करण्यात आले. या संदर्भात आमची प्रतिनिधी महेश बाणाटे यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट पहा सविस्तर बातमीपत्रात.
लातूर जिल्हा परिषदेसमोर आज आंदोलन आयोजित केलेलं आहे. या आंदोलनात या जिल्ह्यातील जवळपास 2000पेक्षा अधिक अंगणवाडी सेविका मदतनीस महिलांना सध्या महिला बाल विकास अंतर्गत जातीय बाल विकास योजना सुरू आहे आणि या अंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस कार्यरत आहे. शासनानं FRS face recognition system सध्या लागू केलेली आहे. या FRSच्या माध्यमातून अंगणवाडीचं सगळं रेकॉर्ड त्यामध्ये ठेवायचं सरकारनं सूचित केलेलं आहे. परंतु FRS करताना त्यामध्ये अनंत अडचणी येत आहे. KYC होत नाही आहे, बऱ्याच ठिकाणी नेटवर्क उपलब्ध नाही आणि मग तासन तास त्या लाभार्थ्याच्या पालकाचा चेहरा समोर फोटो काढण्यासाठी अंगणवाडी सेविकांना तासभर बसावं लागतं. एकतर आहार निकृष्ट प्रतीचा आहे आणि मग लाभार्थीचे पालक म्हणतात, तुम्ही आहार काय आम्हाला सोनं द्यायला होता, इकडं आम्हाला 2-2 3-3 तास आम्हाला फोटो काढण्यासाठी परेशान करत आहोत. त्यामुळं या योजनेचा सगळा महाराष्ट्रामध्ये किंबहुना देशामध्ये बोजवारा उडालेला आहे आणि म्हणून FRS जी केंद्र शासनानं सुरू केलेलं आहे, राज्य शासन करून काम करायला होत आहे, त्याच्यामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे. मोबाईल फोन्स 4Gचे आहेत, FRS application हे 5Gमध्ये चालतं. तेव्हा या अनेक अडचणी आहेत, या सगळ्या अडचणी सरकारनं दूर कराव्या, तेव्हाच कुठंतरी FRS व्यवस्थित चालेल. अन्यथा कार्यकर्ते सध्या प्रचंड तणावाखाली काम करत आहेत आणि FRSमध्ये सुधारणा सरकारनं केली पाहिजे. सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीणचा फेर सर्वे करायचं काम चालू आहे. निवडणुकीच्या कालावधीमध्ये सरकार कुणालाही कोणत्याही बहिणीला सरकारनं फॉर्म अपलोड करायला सांगितले. आता निवडणूक संपली, मलिदा शासनाकडं आणि मार खायला अंगणवाडी सेविका अशी परिस्थिती सध्या राज्यामध्ये सुरू आहे. एखाद्याचं जर मुख्यमंत्री लाडकी बहिणीचा मासिक पगार बंद झाली तर त्या घरचे लाभार्थी पालक, तिचे घरातील सगळी मंडळी अंगणवाडी सेविकाला काही मारहाण केल्याशिवाय सोडणार नाही आणि मग त्याच गावामध्ये यांना कामकाज करावं लागतं. आणि म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहिणीचं ते पुनर्सर्वेक्षण करायचं काम अंगणवाडी सेविकाकडे अजिबात देऊ नये असंही आमचं म्हणणं आहे. राज्य सरकारनं ऑक्टोबर 2024ला मानधनामध्ये वाढ केली खरी, 5,000 रुपये जाहीर केलं, परंतु 3,000 रुपये मानधन अंगणवाडी सेविकाला मिळते. 2,000 रुपये प्रोत्साहन भत्त्याच्या नावाखाली बाजूला काढलेत, परंतु ऑक्टोबर 2024, आता ऑगस्ट 2025 आहे, जवळपास एक वर्ष आता 2 महिन्यानंतर होत आहे, तर हा प्रोत्साहन भत्ता 2,000 रुपये कार्यकर्त्याचा, मदतनीसांचा 1,000 रुपये अद्याप दिलेला नाही. तर त्याच्यात कसलीही काटछाट न करता 2,000 आणि 1,000 सरसकट ऑक्टोबर 2024 पासून प्रोत्साहन भत्ता.
आणि ऑगस्टपासून हा प्रोत्साहन भत्ता न ठेवता, प्रोत्साहन भत्ता शब्द काढून टाका. ऑगस्ट महिन्याच्या मानधनापासून रेग्युलर दरमहा मानधना प्रोत्साहन भत्ता 2000 आणि 1000 जमा करा. अंगणवाडी सेविकेला 15,000 द्या, मदतनीसांना 8,500 रुपये मानधन द्या. या विविध मागण्यासंदर्भात आज आम्ही जिल्हा परिषद समोर धरणं आंदोलन करून बसलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होणार नाहीत, तोपर्यंत आमचं हे आंदोलन सुरूच राहणार आहे. आज जिल्ह्यापासून आम्ही सुरुवात केली, हळूहळू राज्यभर आंदोलन तीव्र केलं जाईल आणि अखिल भारतीय अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीनं सबंध देशामध्ये आम्ही आंदोलन करू आणि केंद्र सरकारला दाखवून देऊ, ज्या जाचक अटी आहेत त्या निश्चितपणे अंगणवाडी सेविकांच्या बंद झाल्या पाहिजेत. धन्यवाद. हम सब एक हैं. हम सब एक हैं. टाळी वाजवून. केंद्र सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार, राज्य शासन, राज्य शासन, राज्य शासन, अर्थमंत्री, अर्थमंत्री, केंद्र सरकार, राज्य शासन, राज्य शासन, केंद्र सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार, राज्य शासन, राज्य शासन, बंद करा, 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 बंद करा. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा, शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा.